नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. आता या दीप अमावस्येला आपण इतर दिवे धातूचे पूजतोच, पण त्याचबरोबर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये कणकेचे गोड दिवे पण पूजतात. तर आता ते कणकेचे गोड दिवे कसे बनवायचे ते आपण पाहूया. गोड दिवे बनवायसाठी आपल्याला कढईत एक वाटी पाणी गरम करायचं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि हे पाणी गूळ वितळल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे, दोन चमचे रवा टाकायचा आहे आणि दोन चमचे तेल टाकायचं आहे. नंतर लागेल तसं पाणी घेऊन आपल्याला ह्या पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा मळलेला गोळा आपल्याला पंधरा मिनटं असाच झाकून ठेवायचा आहे. पंधरा मिनिटांनी त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि त्याचे छानपैकी दिवे बनवून घ्यायचे आहेत. आता हे बनवलेले दिवे आपल्याला थोडे वाफवून घ्यायचे आहेत. वाफवण्यासाठी आपण कुकरमध्ये पण वाफवू शकतो किंवा कढईमध्ये चाळणी ठेवून पण आपण वाफवू शकतो. दहा मिनटं दिवे वाफवल्यानंतर ते थंड करायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आहे, वात टाकायची आहे आणि संध्याकाळी आपण इतर दिवे जेव्हा प्रज्वलित करणार त्यावेळेला ह्या दिव्यांची पण पूजा करायची आहे आणि यांना प्रज्वलित करायचं आहे. अशा प्रकारे आपण दीप अमावस्येला कणकेचे गोड दिवे बनवू शकता आणि दीप अमावस्या छानशी साजरी करू शकता. धन्यवाद.